सावकारी व्यवसायातून कैलास मैंद यांची निवृत्ती भविष्यात कोणताही आर्थिक व्यवहार न करण्याचा निर्णय शासन मान्यतेने नाशिकमध्ये अनेक वर्ष सावकारी व्यवसाय चालवलेले कैलास बाबुराव मैंद परवाना क्रमांक तीनशे सत्तावन्न यांनी आपल्या व्यवसायातून पूर्णतः निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला आहे त्यांनी प्रेसद्वारे ही माहिती जाहीर केली असून यापुढे कोणत्याही स्वरूपाचा आर्थिक व्यवहार केला जाणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे आपल्या निवेदनात कैलास मैंद यांनी नमूद केलं आहे की त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत सर्व व्यवहार कायदेशीर पारदर्शक आणि कागदोपत्री स्वरूपात पार पडले ग्राहकांना अटी नियम आणि परतफेडीचा कालावधी स्पष्टपणे सांगितला जात असे मात्र काही व्यक्तींनी हेतूपुरस्पर वाद निर्माण करून त्यांच्या विरोधात पोलीस आणि न्यायालयीन पातळीवर तक्रारी केल्यामुळे त्यांना मानसिक आणि सामाजिक त्रास सहन करावा लागला या पार्श्वभूमीवर त्यांनी सावकारी व्यवसाय बंद करत लायसन्स अधिकृतपणे शासनाकडे परत सादर करण्याचा निर्णय घेतला आहे विशेष म्हणजे त्यांनी असंही जाहीर केलं आहे की आतापर्यंत जे कर्ज व्यवहार झाले आहेत त्यामध्ये केवळ मूळ रक्कमच परत घेतली जाईल कोणतीही व्याज किंवा अतिरिक्त रक्कम आकारली जाणार नाही तसेच संबंधित कर्जदारांना याबाबतचे प्रमाणपत्रही दिलं जाणार असल्याचं जा त्यांनी स्पष्ट केलं कैलास मैंत यांचा हा निर्णय समाजातील इतर व्यावसायिकांसाठी एक सकारात्मक आणि जबाबदारीची भूमिका दाखवणारा ठरणार आहे नमस्कार माझं नाव कैलास बाबुराव मोन मी मागील दहा वर्षापासून सरकार मान्य सावकार व्यवसाय चालवत होतो या व्यवसायामार्फत मी बऱ्याच लोकांना कर्ज देखील दिलेले होते परंतु आज नंतर मी सदरचा व्यवसाय बंद करण्याचं ठरवले या व्यवसायातून निवृत्ती घेण्याचं ठरवले त्यामुळे मी प्रसार माध्यमांतर्फे सदरची बाब लोकांपर्यंत पोचावी याकरता सदरची माहिती देतोय सावकारी व्यवसाय हा बदनाम व्यवसाय असं मला आतापर्यंतच्या व्यवसायातून अनुभव आलेला आहे ह्या व्यवसायामध्ये ज्या लोकांना कर्जाची गरज असते ते लोक सावकाराकडे येतात संबंधित सावकाराकडे त्याच्याकडनं सर्व कायदेशीर बाबी तो पूर्ण करून त्यांना कर्ज देतो आणि गरज पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळी पैसे परत करण्याची वेळ येते अशा वेळी सदरचे कर्जदार बऱ्यापैकी म्हणजे सर्वच नाही परंतु बऱ्यापैकी कर्जदार पोलीस स्टेशनला जातात काहीतरी कोर्टात जातात आणि काहीतरी खोटी माहिती तिथे सादर करून संबंधित सावकारावर खोट्या स्वरूपाचे गुन्हे दाखल करतात या सर्व प्रकरणातून माझी सामाजिक प्रतिष्ठा आणि कौटुंबिक माझी खूप जास्त हानी झालेली आहे या या गोष्टीमुळे मी आजपासून सदरचा व्यवसाय बंद करणारे त्या माझा जो परवाना होता तो परवाना देखील मी शासनाला परत करतोय शासनाने फक्त सावकारी परवाने दिलेले आहेत सावकारी परवाने देऊन परंतु त्या सावकारांना तशा प्रकारची कुठल्याही प्रकारची सुरक्षा दिलेली नाही आमच्या विरुद्ध जेव्हा खोटे गुन्हे दाखल केले जातात त्यावेळी त्याची पडताळणी केली जात नाही आणि असे सारखे गुन्हे दाखल होत राहिले तर उद्या गुन्हेगारांना सावकार याच्यामध्ये काही फरक राहणार नाही या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आलेल्या आहेत कुठल्याही प्रकाराची माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही हा सावकार सावकार व्यवसाय बंद करण्यासाठी मी स्वतःहूनच असं ठरवलं की हा व्यवसाय बंद करायचा आहे आता मी ज्या लोकांना माझं कर्ज दिलेलं आहे इथून मागे त्या लोकांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे की मी दिलेल्या कर्जापैकी फक्त मुद्दल रक्कम तुम्ही माझ्याकडे ऑफिसला येऊन जमा करा कुठल्याही प्रकारचं व्याज कुठल्याही प्रकारचा दंड आठव इतर कोणताही दंड तुमच्याकडून आकारला जाणार नाही फक्त मुद्दल रक्कम जमा करून आणि तुम्ही घेतलेल्या कर्जाची एन ओ सी माझ्याकडनं प्राप्त करू शकतात यादा कदाचित मुद्दल रक्कम एक रकमे तुम्हाला परत करता येत नसेल तर तुम्ही ती मा पुढील सहा महिन्यात थोडे थोडे करून ती मुद्दल रक्कम माझ्याकडे जरी जमा केली तरी देखील मी तुम्हाला त्याची एन ओ सी पूर्ण रक्कम फिटल्यानंतर देईल आणि जशा जशा रकमा तुम्ही माझ्याकडे जमा कराल त्या रकमेच्या पावत्या देखील मी संबंधित ग्राहकांना मी सर्वांना नम्र विनंती करतो की घेतलेले पैसे पुढील सहा महिन्यात होईल तेवढा लवकर तुम्ही परत करा आणि माझ्याकडनं एनएसी घ्या मी माझं लायसन्स मी संबंधित सावकारी अधिकाऱ्यांना पुढच्या आठ दिवसाच्या आत जमा करणार आहे आणि त्यानंतर माझे सावकारी व्यवसायापासून निवृत्ती घेणार आहे नमस्कार नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक